रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवी मुंबईच्या कामोठे सेक्टर 36 मध्ये सिलेंडर स्फोट, आई मुलीचा दुर्दैवी मृत्यू. पनवेलच्या कामोठे सेक्टर 36 येथील आंबे श्रद्धा सहकारी गृहनिर्माण सोसायटीत दिवाळीच्या पहाटे दुःखद घटनेची नोंद झाली. एका फ्लॅटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे सिलेंडरचा स्फोट झाला आणि आग लागली. या भीषण आगीत एका कुटुंबातील आई रेखा सिसोदिया वय 42 आणि तिची लहान मुलगी पायल सिसोदिया वय 20 यांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला.
सिसोदिया कुटुंबात चार सदस्य असून मोठी मुलगी आणि मुलगा कामामुळे घराबाहेर होते. मात्र आई व लहान मुलगी घरात असल्याने दोघींचा जीव गेला. तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमधील या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. आग लागल्याची तक्रार मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. पोलीस आणि अग्निशामक यंत्रणा घटनास्थळी कार्यरत आहे. जखमी झालेल्या घरमालक व शेजाऱ्यांना प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कामोठे परिवारातील रहिवाशांनी या घटनेवर दुःख व्यक्त करत प्रशासनाकडे सुरक्षिततेसंबंधी खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. घटना अधिक तपासासाठी पोलीस चौकशी करत आहे.